ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही याचं सरकारनं लेखी आश्वासन द्यावं या मागणीसाठी जालन्यातल्या वडीगोद्री इथं उपोषण करत असलेल्या लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांची आज सरकारच्या शिष्टमंडळानं भेट घेतली आणि उपोषण सोडून मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीला यावं अशी विनंती केली. उद्या होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपोषणकर्त्यांच्या मागण्या मांडण्यात येतील असं आश्वासन यावेळी शिष्टमंडळाच्या वतीनं उपोषणकर्त्यांना देण्यात आलं आहे.
दरवेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही म्हणून. त्या शिष्टमंडळावर उद्या माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे चर्चा करतील आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यात नक्कीच सोल्युशन काढून तो आम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करायचा प्रयत्न करू. या ठिकाणी माझी एवढीच विनंती आहे की दोघांनाही साहेबांनी त्यांचा आता आम्ही मेडिकल हे केलं, कराड साहेब स्वतः एक डॉक्टर असल्यामुळे त्यांना त्यातला ज्ञान आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही भले उपोषण सोडू नका, पण पाणी घ्यावं अशी आमची आपल्याला विनंती आहे. आपण निर्णय घ्यावा. वाघमारे साहेब, आमची आपल्या दोघांनाही विनंती आहे, हाके साहेबांना, वाघमारे साहेबांना, कारण की आम्ही तुमचा प्रश्न शंभर टक्के सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सांगतो, तो सोडवायचा प्रयत्न करू.
मात्र आम्ही उपोषण सोडून चर्चेला येणार नाही असं सांगत आम्ही पाच सदस्यांचं शिष्टमंडळ चर्चेला पाठवू असं लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी यावेळी सांगितलं. मात्र सरकारच्या शिष्टमंडळाच्या भेटीनंतरही हाके उपोषण सुरूच ठेवण्यावर ठाम असून सरकार लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. ओबीसी आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही हे सरकारनं दाखवून द्यावं असं हाके यांनी म्हटलं आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे की संविधानात्मक आमचं जे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांचं आरक्षण आहे ते वाचलं पाहिजे. आम्ही कुणाच्याही कुणावरही ब्लेम करत नाही, क्लेम करत नाही. कुठलाही जाती विद्वेष करणारा ओबीसी नाही. ओबीसी सहनशील आहे, शांत आहे, कुठंही सामाजिक तेढ निर्माण करणारा नाही, एवढं मी सांगू शकतो.
उद्या शिष्टमंडळ उद्या.
आणि आम आमचं शिष्टमंडळ उद्या मुंबईला जाईल, पण आम्हाला लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय एकतर ओबीसीच्या आरक्षणाला कसा धक्का लागत नाही हे सं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला सांगावं, कारण कायद्यात कायदा ते जाणतात, सामाजिक न्याय जाणतात आणि महाराष्ट्र देशातलं संविधानाचं तत्त्व जाणतात. त्यांनी आम्हाला आश्वस्त करावं ओबीसींना या महाराष्ट्रातल्या की तुम्ही कसा थ्रेड्स पोचवत नाही तुम्ही ओबीसी आरक्षणाला, हे पोचवावं. आणि आत्ताचे जे काही गोष्टी घडून राहिलेल्या आहेत ज्या महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे ओबीसी आरक्षण कसं संपलं नाही, ह्या दोन प्रश्नाची उत्तरं आपल्याला शासनानं द्यावी.
या शिष्टमंडळात जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांचा समावेश होता.